नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अगदी मनापासून स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. तर कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करीत राहा. बुधवारी होती संकष्टी, तर संकष्टीनिमित्त आम्ही सर्व दर्शनाला गेलो होतो. सांगलीमधील ग्रामदैवत असलेल्या गणपती बाप्पांचे दर्शन तुम्ही या व्हिडिओमध्ये करणार आहात. तर इथे मी आजोबांकडून हराळी फुलं वगैरे घेतली होती, कारण की पुढे आहे स्टॉल, पण ह्या आजोबांना काही गिराईक तेवढे इथे होणार नाहीत आणि स्टॉलवाले कसे त्यांचं रोजचंच असतं ना, तर हे आजोबा संकष्टीनिमित्तच बसले होते, तर त्यांची थोडीफार सेवा व्हावी तर म्हणून मी त्यांच्याकडे घेतलं होतं हराळी आणि फुलं, आणि पेढे मी इथून घेतले होते, आजोबांकडे पेढे नव्हते. तर सांगलीचं ग्रामदैवत आहे गणपती बाप्पा. हे गणपती बाप्पाचं मंदिर सांगलीचे राजे पटवर्धन राजे यांनी बांधलेलं आहे. तर खूपच छान मंदिर आहे आणि संकष्टीला अंगारकी संकष्टीला अंगारकी संकष्टीला इथे जत्रा असते आणि इतर दिवसांमध्ये पण असे स्टॉल हे कायम असतात इथे. हे मंदिर तुम्ही बघू शकता, खूपच छान मंदिर आहे. अनंत चतुर्थीला प्रत्येक वर्षी बाप्पांची खूप गाजत वाजत मिरवणूक निघते. तर ही इथून एंट्री आहे. हे मंदिर बघा किती सुंदर, खूप खूप प्रसन्न वाटतं इथे गेल्यावर. पाण्याचे असे फवारे, पूर्ण परिसरात असे गार्डन प्रमाणे आहे. वेगवेगळ्या प्रकारची झाडे लावलेली आहेत, कमळ सुद्धा इथे लावलेले आहेत. बघा तुम्ही आता बघू शकता, कमळ सुद्धा लावलेले आहेत. हे पाण्याचे कारंजे असे सतत राहतात इथे. आणि गणपतीला खूप डेकोरेशन आणि खूप सजवलं जातं, पण आता पावसामुळे आणि पूर परिस्थिती आहे सगळीकडे, त्यामुळे बहुतेक मंदिर सजवलं नसेल. तर हे कमळ बघा पर्पल कलरचं किती छान आहे. तिथून आपण एंट्री घेतली होती आणि हे आतमध्ये मेन मंदिर आहे. हा मंदिर म्हणजे एक प्रकारचा वाडा वाटतो, हा आतून दिसायला वाड्यासारखं दिसतं. तर वरती त्या राजांचे वगैरे फोटो लावलेले आहेत आणि गण मध्ये गणपती बाप्पा आहेत आणि बाजूला रिद्धी सिद्धी माता आहेत आणि बरोबर त्याच्या समोर एक गणपतीची मूर्ती छोटी ठेवलेली आहे.
हे बघू शकता तुम्ही किती छान गणपती बाप्पा आहेत. आणि ही समोर छोटी मूर्ती, इथे आपण फुलं हार वगैरे अर्पण करू शकतो. इथूनच आपल्याला दर्शन घ्यायचं असतं. आणि पावसामुळे काही जास्त गर्दी पण नव्हती, तर छान दर्शन झालं आमचं. थोडा वेळ आम्ही इथे बसलो आणि ही आजूबाजूला सगळी छोटी छोटी मंदिरं आहेत. तर पावसामुळे त्या मंदिराचं आम्ही दर्शन घेतलं नाही, मंदिरात जाऊन बाहेरूनच आम्ही पाया पडलो. हे जे दिसते ते राजाचं घर आहे. आम्ही इथे नारळ फोडले, बाप्पांना प्रदक्षिणा घाल घालून इथे मग आम्ही नारळ फोडले. खूप वेगवेगळी झाडं लावलेली आहेत आणि खूप छान मंदिर सजवलेलं आहे. आजूबाजूला जी छोटी छोटी मंदिरं आहेत ती तर खूप छान वाटतात. आणि एवढं निसर्गरम्य इथं वाटतं ना, तर प्रत्येक जे भाविक भक्त येतात ते फोटो काढल्याशिवाय इथून जात नाहीत. तर इथे आम्ही अगरबत्ती कापूर जाळला होता. तुम्ही कधी जर सांगलीमध्ये आला ना तर अवश्य तुम्ही गणपती बाप्पांचं दर्शन घ्या. खूप प्रसन्न वाटतं मंदिरामध्ये, खूप छान वाटतं. तर आता आम्ही गाडीमध्ये बसलो आहोत घरी येण्यासाठी परत. सगळीकडे पाऊस आहे, थोडा वेळ थांबतो आणि परत पडतो. तरी हे कृष्णा नदी हे चार पाच दिवसापूर्वीच आहे. कृष्णा नदीला आता एकोणचाळीस फुटावर पाण्याची पातळी गेलेली आहे कृष्णा नदीची. आणि सांगलीमध्ये पूर देखील आलेला आहे, रेड अलर्ट केलेला आहे सगळीकडे. तर तुमच्या शहराची गावाची काय परिस्थिती आहे नक्की कमेंट करा. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, ganpati bappa morya, मंगलमूर्ती मोरया.